नमस्कार मंडळी, वांगं तर आपण नेहमीच बनवतो, पण माझ्या पद्धतीने हे खारं वांगं एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. त्याच्यासोबत फोडणीचं जे वरण आहे, लसणाच्या ते वरण बनवून बघा. हा मेनू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वांगं कट करून घ्यायचं हे बघा, आणि पाकळी जशी असते ना फुलाची तसं अगदी ते सोलून घ्यायचं. म्हणजे आपण जेव्हा मसाला भरतो तेव्हा आतपर्यंत तो मसाला जातो आणि त्याचे जे सगळे फ्लेवर्स असतात ते वांग्याच्या प्रत्येक भागामध्ये मुरल्या जातात. तर अशा पद्धतीने सगळे वांगे चिरून घ्यायचेत. वांगे चिरल्यानंतर पाण्यामध्ये टाकून ठेव ठेवायचेत, म्हणजे बाकीची तयारी करेपर्यंत वांगं पाण्यात टाकल्यामुळे काळं पडत नाही. अशा पद्धतीने सगळे वांगे मी कट करून घेतलेत. आता चिरलेले वांगे पाण्यामध्ये ठेवून बाजूला ठेवूयात आणि मसाला बनवून घेऊयात. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, दोन मोठे चमचे तीळ, दोन मोठे चमचे जवस, मूठभर कोथिंबीर घ्यायची, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, हळद घ्यायची आणि चवीनुसार याच्यात मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त घालायचं आहे, कारण आपण हे वांगं थोडंसं खारं बनवतो रेग्युलर वांग्यापेक्षा. त्याची चव थोडीशी खारी लागायला हवी, त्यामुळे थोडंसं खारं घ्यायचं. यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे, तसंच मिक्सरमधनं त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता वांग्यातलं जे पाणी आहे ते पाणी बाजूला काढून घेऊयात, वांगे कोरडे करून घेऊयात. आपण जो मसाला बनवला होता ना तो मसाला घ्यायचा आहे आता. हे बघा, असा घट्ट मसाला तयार झाला इथे. मसाला का मिक्सरमधनं काढताना पाणी घातलं नाही आहे, तरी पण कोथिंबीर घातल्यामुळे त्याच्यात मस्त असा थोडासा ओलसरपणा आला आहे. दाबून दाबून गच्च असं हे मिश्रण आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने काठोकाठ भरलं पाहिजे. सगळे वांगे आता मसाल्याने भरून घेतलेत. हे बघा, मस्त इथे वांगे आपले भरून निघलेत. आता वांगे आपल्याला भाज वांगे आपल्याला तळून घ्यायचेत. तळून घ्यायचेत म्हणजे तेलामध्ये परतवून घ्यायचे. तर एक उबळी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये वांगे सोडलेत. तर आता सारखं हलवायचं नाही वांग्याला, एक ते दोन मिनिटाकरता वांग्याला हलवायचे. मंद आचेवरच आपल्याला वांगे परतवून घ्यायचेत. वांगे परतून निघतायत तोपर्यंत एक वाटी इथे तुरीची डाळ घेतली, त्यात पाणी घातलं, मीठ घातलं, हिंग घातली आणि वरण शिजायला ठेवलं. वरण शिजायला ठेवूयात, कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत वांग्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेवर हे वांगं मस्त होईल. ते बघा, एक मिनटं झालं आहे. आता वांगा अल्लाद आपल्याला त्याची बाजू पलटून घ्यायची. खालची जी बाजू होती ती वरती करायची आणि वरची बाजू खाली करायची, म्हणजे एकसारखं वांगं परतवून निघेल. खालीवर केलं वांगं की परत झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर वांगं आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. परत एका मिनिटा मिनिटानंतर काढायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे एक एक वांगं पलटवून घ्यायचं, म्हणजे त्यातला मसाला बाहेर निघणार नाही आणि आतपर्यंत वांगं छान परतवून निघेल.
अशा पद्धतीने वांगा एक तीन ते चार मिनिटाकरता आपल्याला परतून घ्यायचे. खाली बुडाला जो मसाला लागतोय बघा थोडा थोडा, तो मसाला काढून घ्यायचा, म्हणजे तो कडक होणार नाही किंवा जास्त करपणार नाही. वांगे आता बऱ्यापैकी आपले इथे शिजली आहेत बघा, अर्ध कच्ची शिजली आहेत. आता राहिलेला जो मसाला होता तो मसाला घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता त्यात पाणी घालून ते पाणी ह्या वांग्यामध्ये घालायचे. काहीच वायाला वायाला जायला नको. तरी बघा पाणी घातलं याच्यामध्ये, थोडंसंच पाणी घालायचं, बरोबर अर्धी वाटी इतकं पाणी घातलं, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि एक तीन मिनटाकरता, तीन ते चार मिनटाकरता हे वांग आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता एक वांग जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपलं व वरणाची जी फोडणी ती फोडणी देऊन घेऊयात. खुडलेला लसण घ्यायचा आहे, खुडलेल्या लसणाची फोडणी द्यायची आहे वरणाला. फोडणी एकदम मस्त लागते. वरण साधंच आहे पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही वरण नक्की बनवून बघा. वरण छान गोटून घ्यायचे, तेल गरम करायचे, त्यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची, हळद घालायची. तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता आणि वरण घालायचे. वरणाला चांगली उकळी येते तोपर्यंत इकडे आपण फोडणी तयार करून घेऊयात. पॅ छोट्या फोडणीच्या भाजीपात्रामध्ये तूप घ्यायचं आणि तुपामध्ये खुडलेला लसण तळून घ्यायचा आणि तो वरणामध्ये घालायचा आहे. तर इथे मस्त तयार झालं आहे खुडलेल्या लसणाचं फोडणीचं वरण आणि त्याच्यासोबत मस्त खारं वांगं, कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचं आहे ना मजेशीर रेसिपी. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर मस्त खारं वांगं, साधं वरण आणि तोंडी लावायला ताक, भाजलेला पापड, मस्त असा मेनू इथं तयार झाला आहे. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.